नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, MCQ police भरती यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पोलीस भरती लेखी परीक्षेमध्ये यापूर्वी विचारलेले भूगोल विषयाचे एकूण 1600 MCQ प्रश्नसंचाची व्हिडिओ सिरीज आपणास सादर करत आहे. चला तर मग सुरू करूया MCQ police भरती भूगोल. महाराष्ट्र समुद्रकिनारा कोणत्या प्रकारचा आहे? रिया प्रकारचा महाराष्ट्र समुद्रकिनारा आहे. विदर्भातील पहिली सहकारी साखर कारखाना जिजामाता सहकारी साखर कारखाना खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? सिंदखेड राजा येथे विदर्भातील पहिली सहकारी साखर कारखाना जिजामाता सहकारी साखर कारखाना आहे. पुढीलपैकी चुकीची जोडी ओळखा. ताडोबा लेणी ही चुकीची जोडी आहे. महाराष्ट्रातील कोणत्या शहराजवळ माथेरान प्रसिद्ध घाटमाथा आहे? नेरळ या शहराजवळ माथेरान प्रसिद्ध घाटमाथा आहे. NH3 हा राष्ट्रीय महामार्ग कोणत्या दोन शहरांना जोडतो? मुंबई आग्रा या दोन शहरांना NH3 हा राष्ट्रीय महामार्ग जोडतो. रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार महाराष्ट्रामध्ये कोणत्या जिल्ह्यात आढळतो? गडचिरोली या जिल्ह्यात रेला हा पारंपरिक लोकनृत्य प्रकार आढळतो. खालीलपैकी गटात न बसणारा शब्द ओळखा. सूर्य हा गटात न बसणारा शब्द आहे. चुकीची जोडी ओळखा. तालुका भाषा. कुरखेडा तेलुगू हे चुकीची जोडी आहे. गोंडवाना विद्यापीठ कोणत्या जिल्ह्यात आहे? गडचिरोली या जिल्ह्यात गोंडवाना विद्यापीठ आहे. कोयना धरण कोणत्या तालुक्यामध्ये बांधलेले आहे? पाटण या तालुक्यामध्ये कोयना धरण बांधलेले आहे. देशातील पहिले मातीचे धरण म्हणून गणलेले गंगापूर धरण राज्यातील कोणत्या जिल्ह्यात आहे? नाशिक या जिल्ह्यात देशातील पहिले मातीचे धरण म्हणून गणले गेलेले गंगापूर धरण आहे.
देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प कोठे आहे? तारापूर येथे देशातील पहिला अणुविद्युत प्रकल्प आहे. शिवाजी विद्यापीठाची स्थापना कोणत्या वर्षी करण्यात आली? इसवी सन 1962 या वर्षी शिवाजी विद्यापीठाची स्थापना करण्यात आली. भीमा नदी यापैकी कोणत्या जिल्ह्यातून जात नाही? सातारा या जिल्ह्यातून भीमा नदी जात नाही. महाराष्ट्रात कोणत्या ठिकाणी विमानांचा कारखाना आहे? ओझर या ठिकाणी विमानांचा कारखाना आहे. गडचांदूर हे गाव विशेषतः कशाच्या उत्पादनासाठी प्रसिद्ध आहे? सिमेंट या उत्पादनासाठी गडचांदूर हे गाव विशेषतः प्रसिद्ध आहे. महाराष्ट्रातील सिंचन क्षेत्रानुसार पुढील सिंचन स्रोत उतरत्या क्रमाने लावा. उत्तर ऑप्शन बी 3 विहिरी, 1 सरकारी कालवे, 4 तलाव, 2 खाजगी कालवे. खालीलपैकी कोणता किल्ला कोकण विभागात आहे? सुवर्णदुर्ग हा किल्ला कोकण विभागात आहे. पेंगॉंग लेक तलाव हे कुठल्या राज्यात केंद्रशासित प्रदेशात आहे? लडाख या राज्यात केंद्रशासित प्रदेशात पेंगॉंग लेक तलाव आहे. यापैकी कोणती नदी सातारा जिल्ह्यामध्ये नाही? भीमा ही नदी सातारा जिल्ह्यामध्ये नाही. सातपुडा पर्वतातील प्रमुख नदी कोणती आहे? तापी ही नदी सातपुडा पर्वतातील प्रमुख नदी आहे. खालीलपैकी कोणत्या ठिकाणी औष्णिक विद्युत प्रकल्प नाही? काटोल या ठिकाणी औष्णिक विद्युत प्रकल्प नाही. खालीलपैकी कोणत्या पिकाच्या बाबतीत भारतात हरित क्रांती यशस्वी झाली असे म्हणता येईल?
गहू व भात या पिकाच्या बाबतीत भारतात हरितक्रांती यशस्वी झाली असे म्हणता येईल. भारतीय लष्कराची खालीलपैकी कोणती संस्था अहमदनगरमध्ये स्थित नाही? आर्टिलरी सेंटर AC ही भारतीय लष्कराची संस्था अहमदनगरमध्ये स्थित नाही. महाराष्ट्रात हत्तीरोग संशोधन केंद्र कोठे आहे? वर्धा या जिल्ह्यात महाराष्ट्रात हत्तीरोग संशोधन केंद्र आहे. महाराष्ट्रातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस या दरम्यान धावली. मुंबई ते गांधीनगर या दरम्यान महाराष्ट्रातील पहिली वंदे भारत एक्सप्रेस धावली. प्राचीन मालेश्वर मंदिर कोणत्या तालुक्यात आहे? संगमेश्वर या तालुक्यात प्राचीन मालेश्वर मंदिर आहे. खालीलपैकी महाराष्ट्रातील दुसरे सर्वोच्च शिखर कोणते? साल्हेर हे महाराष्ट्रातील दुसरे सर्वोच्च शिखर आहे. औदुंबर देवस्थान कोणत्या जिल्ह्यात आहे? सांगली या जिल्ह्यात औदुंबर देवस्थान आहे. तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण कोठे आहे? नंदुरबार या ठिकाणी तोरणमाळ हे थंड हवेचे ठिकाण आहे. विद्यार्थी मित्रांनो, संपूर्ण पोलीस भरती लेखी परीक्षेच्या तयारीसाठी सामान्य ज्ञान, मराठी व्याकरण, गणित व बुद्धिमत्ता या विषयांचे एकूण 50,000 प्लस बिग MCQ प्रश्नसंचाची पोलीस भरती यूट्यूब चॅनलद्वारे आपणाकडून तयारी करून घेणार आहोत. त्यासाठी या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकनवर क्लिक करावे, जेणेकरून नवीन व्हिडिओ आल्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी आपणास येईल. धन्यवाद.